मित्रांनो, सध्या पाण्याची झडी चालू आहे, जंगल ओलं आहे आणि वीज तारा कधी तुटलेल्या असतात, कधी लोंबकळत असतात. या ठिकाणची परिस्थिती माहीत नाही, पण बातमी अशी. विजेच्या धक्क्याने दहा म्हशीचा तडफडून मृत्यू. पाच दहा म्हशी मेल्या. बातमी काय म्हणते? चराईसाठी गेलेल्या म्हशीचा विजेच्या धक्क्याने तडफडून मृत्यू झाल्याची भीषण घटना शुक्रवारी सकाळी बल्लारपूर वन विभागाच्या हद्दीत मोकळ्या जागेत घडली. मौलाना आझाद वार्डातील दुग्ध व्यवसाय करणाऱ्यांनी आपल्या चराईसाठी बल्लारपूर वन विभागाच्या हद्दीत सोडल्या होत्या. दरम्यान जिवंत वीज तारांच्या संपर्कात आल्याने दहा म्हशींचा जागीच मृत्यू झाला, तर वीस म्हशी जखमी झाल्या. देवेंद्र यादव यांना माहिती मिळताच तत्काळ महावितरण विभागाच्या उपकेंद्रात तक्रार केली. त्यानंतर वीज पुरवठा बंद करण्यात आला. मौलाना आझाद वार्डातील ध्रुव यादव यांच्या तीन म्हशी व एक वासरू, संतोषी माता वार्डातील रहिवासी रोशन पाल यांच्या सहा म्हशी व विनोद कैकवार यांची एक म्हैस ठार झाली. वीज अपघातात एवढे मृत्यू होत असूनही लाईन चालू करणे, बंद करणे, तुटलेल्या तारा आवरून घेणे, लोंबकळत तारा, झुकलेले पोल, मला वाटतं काय या ठिकाणी आहे माहीत नाही. इलेक्ट्रिकल इन्स्पेक्टर साहेबांना विनंती की त्यांनी डिटेल तपासणी करून काय कोणाचं कुठं चुकलं याची माहिती द्यावी. मायसेल्फ Ramdas Khandagde.